नमस्कार, रामराम मंडळी. हे आपलं सोयाबीन आहे, याची हार्वेस्टिंग झाली अठरा तारखेला. बघू शकता, पाऊस पण झाला, सोयाबीन काढणं झालं. हे आमचं सोयाबीनचा माल भिजला, पोते भिजले, सोयाबीन भिजले. फुले संगम आमचं चार एकर होतं आणि त्र्याण्णव झिरो पाच आमचं चार एकर होतं.
पाणी पाणी
तर आम्हाला फुले संगमला चार एकरला तीस क्विंटल झालं आणि त्र्याण्णव झिरो पाचला चार एकरमध्ये पंचवीस क्विंटल झालं. यावर्षी पावसामुळं खूप काही नुकसान झालं सोयाबीनचं. गेल्या वर्षी आम्हाला याच चार एकरमध्ये जवळपास पेरणीला बाराच उतार आला होता आणि लावगणीला नऊचा आला होता आणि नाही, लावगणीला सहाचा आला होता. त्या हिशोबानं बरं झालं, कारण का जुलै महिना पूर्ण पाऊस झाला, ऑगस्ट महिना पूर्ण उघडा गेला. ऑगस्ट महिन्यामध्ये एक पंधरा तारखे सोळा तारखेच्या आसपास जर एखादा पाऊस झाला असताना तर यावर्षी पण उतार नक्की दहा बारापर्यंत गेला असता. पण जाऊ द्या, पाऊस नाही झाला, जितकं झालं तितकं चांगलं. तरी पण मला आठपर्यंतचा उतार आला, साडेसात आठचा. आणि बाकी जर बोलायचं असेल तर बरा आहे फुले संगम, त्र्याण्णव झिरो पाचपेक्षा चांगला उतार आला, माल पण चांगला आला. पण पावसामुळं राव अठरा ऑक्टोबरला मी सोयाबीन काढलं मशीनमधून, त्या दिवशी इतका पाऊस झाला, दोन तास दुपारच्या पारी पाऊस झाला. आम्हाला पोते पण झाकता नाही आले, फारी पण झाकता आले, सगळं काही व्यवस्थित झाकलं होतं, पण पाऊस इतका भयंकर झाला, दोन तास पाऊस लगातार झाल्यामुळे ते पाणी खालून गेलं मालाच्या. सहा सात पोते सोयाबीन म्हणजे जवळपास तीन ते चार क्विंटल सोयाबीन खराब झालं, बाकीचं लागलं हाती. पण सध्या जेवढं झालं तेवढं झालं, जसं झालं तसं झालं. पण यावर्षीचा पाऊस खूपच भयानक आहे, खूप जणांचं नुकसान झालं आहे. तुमच्या इकडे काय कंडिशन आहे नक्की खाली कमेंट करून सांगा.
पाणी पाणी सोयाबीनमध्ये पाणी पाणी आले सोयाबीन.
बाकी काही मत असेल तर नक्की विचारा. धन्यवाद.